शहापूर तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित गवी खडे विद्यालय व ज्युनियर कॉलेज शहापूर या संस्थेतील विद्यार्थ्यांना भविष्यातील स्पर्धा परीक्षेमध्ये करिअर करण्यासाठी आपल्या संस्थेचे विद्यमान संचालक माननीय निखिलजी सदाशिव खडे साहेब यांच्या मनातून एक छानशी संकल्पना जन्माला आली की या खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या आणि देशपातळीवरील MPSC आणि UPSC स्पर्धा परीक्षेमध्ये आपलं करिअर करता यावं आणि त्यांना या क्षेत्रात उच्च पदावरती विराजमान होता यावं आणि त्यासाठी आपल्या पूर्ण संस्थेमध्ये खडे विद्यालयामध्ये प्रकल्प विद्यालय चोंढे, प्रकल्प विद्यालय भातसानगर आणि किसान हायस्कूल नडगाव व PS Deshmukh English medium school Shahapur या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा, स्पर्धा परीक्षेत असलेला सिलेबस आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा परीक्षेच्या माध्यमातून घेतला जाणारा सराव या अनुषंगानं शैक्षणिक वर्ष 2023-24 पासून ही स्पर्धा परीक्षेची तयारी आपल्याला संस्था पातळीवरती सुरू आहे. गेल्या वर्षापासून त्याला मूर्त स्वरूप आलं आणि यावर्षी विद्यार्थ्यांना भारतीय संविधान, संविधानाचा अर्थ, संविधानात समाविष्ट असलेली कलमं आणि संविधानात नागरिकांची कर्तव्ये, नागरिकांच्या जबाबदाऱ्या, देशातल्या संसदेपासून गावातल्या ग्रामपंचायतीपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या सर्वांविषयी इत्थंभूत माहिती व्हावी हा दृष्टिकोन ठेवून आपल्याला ही मोहीम ही MPSC स्तराची, UPSC स्तराची आपल्या शालेय पातळीवरती, कॉलेजच्या स्तरावरती चांगल्या प्रकारे आपल्याला राबवायची आहे आणि हे आपल्याला यशस्वी करून दाखवायचे आहे. कारण सर्व संचालक मंडळ, सर्व पदाधिकारी आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपल्या पाठीशी आहेत आणि त्यासाठी आपल्याला सरावाच्या माध्यमातून पुढे घेऊन जायचं आहे. आता आपण भारतीय संविधानाची उद्देशिका ही गोष्ट आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये काय दिलेलं आहे बघा की संविधान जसं आपण एखादा ग्रंथ वाचतो आणि त्याच्यातली तत्व आणि नियम आपण लक्षात घेतो आणि त्याप्रमाणे आपलं आदर्श विचारधारा आपण पुढे घेऊन जातो, तसाच आपला देश ज्या नियमानं, ज्या कायद्यानं चालतो तो कायदा, ते नियम आपल्या भारतीय संविधानामध्ये अंतर्भूत आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांना ज्यावेळी MPSC आणि UPSCची आपण परीक्षा देतो त्यावेळी संविधान म्हणजे काय, संविधानात एकूण किती कलम आहेत, परिशिष्ट किती आहेत, अनुसूची किती आहेत आणि कोणत्या कलमांचा कोणत्या आशयाशी संबंध आहे या अनुषंगाने आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर मूळ शीर्षक भारतीय संविधान, न्यायक्षेत्र भारत, हे संविधान संपूर्ण भारतासाठी आहे.
स्वीकारल्याचा दिनांक, आपलं संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपल्या संसदेला बहाल केलेला आहे. अंमलबजावणीचा दिनांक 26 जानेवारी 19. मंडळ आणि न्यायपालिका या अनुषंगाने आपण कार्यकारी मंडळ म्हणजे काय, विधिमंडळ म्हणजे काय, न्यायपालिका म्हणजे काय, याचं विस्तृतीकरण किंवा त्याचा.